दादागिरी करतो, काय भाषा वापरतो, काल तुम्ही टीव्हीवर आणि सोशल मीडियावर पाहिलेला आहे. एका गावामध्ये एक शेतकरी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्याची अवकात काढण्याचं काम कारण tanaji sawant यांनी केलेलं आहे. मला या ठिकाणी सांगायचंय, अरे बाबा tanaji sawant, तुझी अवकात काय? शेतकऱ्यांचे ऊसाचा काटा मारून, शेतकऱ्यांचे पैसे हाणून त्या ठिकाणी तू रोज पैसे कमवतो, ही तुझी अवकात आहे. अँब्युलन्स घोटाळा 6,000 करण्याची तुझी अवकात आहे. आरोग्य खात्यामध्ये 2,000 कोटीची घोटाळा करण्याची तुझी अवकात आहे. 250 कोटीचं कंत्राटी कामगाराचा घोटाळा करण्याची तुझी अवकात आहे. ह्या शेतकऱ्यांनी तुला गेल्या वेळेस मतदान केलं होतं आणि त्याची तू अवकात काढतो. ह्या निवडणुकीमध्ये हे शेतकरी तुझी अवकात काढल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.